नमस्कार शेतकरी बंधूंनो, तसेच आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून स्वागत आहे गावाकडची माहीती या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण घरच्या घरी तेही शुन्य रूपयात आपल्या गहु पिकातुन <clears throat> किंवा आपल्या घरातून उंदीर पळुन लावू शकता आणि हे अगदी सोप्या आणि शुन्य रूपयात. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ पाहून आपणही हा प्रयोग करू शकता, जेणेकरून आपल्या शेतात किंवा आपल्या घरात उंदीर राहता कामा नये आणि असला तरी तो पळून जाईल. तर मला सर्वात प्रथम सांगायचे आहे शेतकरी बंधूंनो, आपण उंदीर पळवण्यासाठी बाजारातून विविध प्रकारचे महागडे किंवा घातकसुद्धा औषध आपण आणून आपल्या शेतात किंवा घरात टाकतो आणि उंदीर मारण्याचं काम करतो. परंतु उंदीर एवढा हुशार आहे की तो ते विषारी पदार्थ खातच नाही. तर त्यामुळे मी आपल्या शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की शुन्य रूपयात आपण सहजपणे आणि सोप्या पद्धतीने हे औषध वापरून आणि ही वनस्पती आपल्याला आपल्या शेताच्या आजूबाजूने किंवा रोडच्या आजूबाजूने किंवा मग वनीकरणात आपल्याला सहज आणि सोप्या पद्धतीने मिळू शकते. तर ते गोळा करून त्याची फुलं गोळा करून आपण आपल्या घरात किंवा शेतात सोडलं की उंदीरं पळून जातात. तर शेतकरी बंधूंनो, ज या उंदीरामुळे जो साप आहे घोणस जातीचा, तर तो सावलीमुळे किंवा पाण्याच्या थंड यामुळे उंदराच्या बिळात जातो आणि त्या उंदरामुळेच तो साप आपल्या शेतात राहतो. आपण रात्रंदिवस शेतात पाणी भरत असतो, तर माणसाची सावलीसुद्धा जर पडली तर तो साप हालत नाही, परंतु जर त्याच्यावर पाय पडला तर तो चावतो, चावल्या चावल्याशिवाय सोडत नाही. आणि तो एवढा विषारी आहे साप, तर तो फक्त आपल्या उंदीरामुळेच आपल्या शेतात राहतो. तर तेच उंदीर पळून लावण्याचं जो जुगाड आहे तर तो आपण पाहू शकता की हे जे फुलं आहे या वनस्पतीचं नाव आहे ग्लिसरडीया किंवा गिरीपुष्प. अशा पद्धतीने आपण याला ओळखू शकतो, म्हणजे की ओळखलं जातं, याला नावच आहे ग्ली गिरीपुष्प किंवा ग्लिसरडीया. तर शेतकरी बंधूंनो, याचं जे फुलाचा हंगाम आहे तर आपला गहू पीक ज्यावेळेस दाणे भरण्याची अवस्था असते म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यात ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये हे फुलं आपल्याला भरपूर प्रमाणात सापडतात. तर ह्या फुलामुळे, या फुलांच्या वासामुळे उंदीर पळून जातो. एवढा माणसाला यापासून काही होत नाही, परंतु उंदीराला एवढा घातक आहे की उंदीर याच्या वासापासूनच, वास आला की उंदीर पळून जातो. आणि शेतकरी बंधूंनो, हे जर आपण ज्या ठिकाणी उंदीराचं बीळ असेल त्या ठिकाणी जर हे असा फुल आपण टाकून दिला तर तो उंदीर तिथून पळून जाईल किंवा त्या बिळातच मरून जाईल. तर हे एकदम सोप्या पद्धतीनं आणि शुन्य रुपयाचा जुगाड आहे. तर मला वाटतं आपलं शेतकरी बंधूंनो, जर आपण याचा उपयोग केला तर शंभर टक्के नि आपण उंदीर पळून लावू शकता आणि उंदीराचं नियंत्रण करू शकता. तर आपण हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर LIKE करा आणि याचा प्रयोग तुम्ही नक्की करा. तसेच इतर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून त्या समोरच्या शेतकऱ्यांचा लाभ म्हणजे फायदा झाला पाहिजे, तेही शुन्य रूपयात विषारी औषध मार्केटमधून विकत न आणता.
फायदा होऊ शकतो.